वस्तू विकत घेशील तू, पण आईची माया नाही, आईची माया नाही. दुधावरली साय जशी साईवानी मन तिचं, दुधावरली साय जशी साईवानी मन तिचं, माझ्या आईसाठी साऱ्या दुनियेतलं धन तिचं, साऱ्या दुनियेतलं धन तिचं. समुद्रातून आलेली लाट जशी परत जात नाही, समुद्रातून आलेली लाट जशी परत जात नाही, तशी माझी स्वर्गात गेलेली आई कधीच परत येत नाही, तशी माझी स्वर्गात गेलेली आई कधीच परत येत नाही. फुलावणी छाया तिची गाईवानी मन, फुलावणी छाया तिची गाईवानी मन, काय सांगू देवा झाड माझं तर फल तिचं. पाऊस जरी आला तर आधार म्हणून असलेली छत्री असते, पाऊस जरी आला तर आधार म्हणून असलेली छत्री असते, तसं संकट जरी आलं तर संकटमय धावून येणारी माझी माय असते, तशी माझी माय असते. खोड्या करू नको भीती दाखवते वडिलांची, खोड्या करू नको भीती दाखवते वडिलांची, कारण ती आई आहे माझी, आशा दाखवते मोठ्या मोठ्या स्वप्नांची, आशा दाखवते मोठ्या मोठ्या स्वप्नांची. कितीही दुनिया हिंडशील तू तरी आई भेटत नसते, हजारो वस्तू विकत घेशील तू पण आईची माया नाही, आईची माया नाही. दुधावरली साय जशी साईवानी मन तिचं, दुधावरली साय जशी साईवानी मन तिचं, माझ्या आईसाठी साऱ्या दुनियेतलं धन तिचं. विचार जरी माझा असला, विचार जरी माझा असला तरी प्रयत्न तिचा आहे.